S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर तालुक्यातील पाटोळे येथील गणेश तुकाराम खताळे या एकोणतीस वर्षीय युवकाने राज्याच्या गुणवत्ता यादीत सतरावे तर इतर मागास प्रवर्गात दुसरा क्रमांक मिळवून उपजिल्हाधिकारी पदी नियुक्त झाल्याने त्याचा पाटोळे गावात ग्रामस्थांच्या वतीने भव्य स्वागत करण्यात येऊन त्याचा सत्कार करण्यात आला. यापूर्वीही या गावातील गणेश खताळे यांनीही असेच यश संपादन केल्याने ग्रामस्थांमध्ये आनंद व्यक्त होत आहे. गणेशची आई विडी मजूर, वडील शेतकरी, पोटापुरती शेत जमीन अशा परिस्थितीतही शिक्षण करून मोठा अधिकारी होण्याचे स्वप्न उराशी बाळगत परिस्थितीशी दोन हात करत ग्रामीण भागातील ध्येयवेडा तरुण आणि उपजिल्हाधिकारी पदावर पोहोचल्याचा आनंद आई वडिलांच्या चेहऱ्यावर झळकत होता. गावकऱ्यांचेही ऊर या मुलाच्या यशाने भरून आले होते. त्याच्या स्वागतासाठी सगळेच आतुरलेले, पण कोरोनासारख्या साथरोगाने साध्याच पद्धतीने त्याचे स्वागत करण्याची वेळ गावकऱ्यांवर आली. तरीही उत्साह व आनंद प्रत्येकाच्या गगनात मावेनासा झाला होता. गणेश खताळे प्रथम त्यांच्या साध्यासुध्या कौलारू घराकडे आला. तेथे आई वडील, नातेवाईक यांची भेट घेतली. तेव्हा त्याच्या आईने व इतर महिलांनी औक्षण करत स्वागत केले. त्यानंतर मारुती मंदिरासमोरील पटांगणात ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने त्याचे स्वागत करण्यात आले. यावेळी त्याच्याप्रमाणेच गावातील निलेश कराड, प्रमोद कराड यांनीही कर सहाय्यक पदाची परीक्षा पास करत यश संपादन केले. तसेच बाळासाहेब मुळे नायब तहसीलदार, प्रदीप हासे कक्ष अधिकारी या पदाला गवसणी घातली, त्याबद्दल त्यांचेही सन्मान करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादीचे राजाराम मुरकुटे, प्राध्यापक राजाराम मुंगसे, बाजार समिती संचालक सुनील चकोर, सरपंच मेघराज आव्हाड, उपसरपंच रामहरी खताळे, माजी सरपंच सोपान खताळे, गणपत कराड, नंदू खताळे, मधुकर चकोर, भाऊ पाटील खताळे, अरुण खताळे, सोपान कराड, सुनील सांगळे, सुदाम पानसरे, शिवाजी खताळे, आर टी खताळे, संदीप खताळे उपस्थित होते. या प्रसंगी सोपान खताळे, राजाराम मुरकटे, प्राध्यापक राजाराम मुंगसे व सत्कारमूर्ती गणेश खताळे यांनी मनोगत व्यक्त केले. गोरख कराड यांनी सूत्रसंचलन केले. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
राहुल डेरिंगे, तलाठी जळगाव, निलेश कराड, प्रमोद कराड, तसेच ज्यांनी यापूर्वी जिल्हाधिकारी पदाला गवसणी घातली असे आपले I P S अधिकारी रवींद्र खताळे या सर्वांचं मनापासून एकदा आभार व्यक्त करतो. या पदावरती जाण्याकरता काय मेहनत लागते, काय गोष्टी लागतात हे त्यांचे त्यांनाच माहिती. परंतु शिक्षणाला परिस्थिती आड येते असं म्हणता येणार नाही. फक्त शिक्षणाची आवड पाहिजे. शिक्षणासाठी प्रत्येकाची जिद्द असली तो त्यापर्यंत जाऊ शकतो, हे असं आज आम्हाला गणेशच्या रूपाने आम्हाला वाटायला लागलं. गणेशनं प्राथमिक शाळेत शिक्षण घेऊन पहिली ते दहावीपर्यंत त्यांनी एक क्रमांक सोडला नाही. त्याची जिद्द होती की आपण काहीतरी बनायचं, आपली परिस्थिती खूप कठीण आहे, आपले आई वडील विळ्या विळ्या विड्या वळत आहे, आपल्याकडं दुष्काळ हा आपल्या पाचीला पुरलेला आहे, बाराही महिने आपल्या शेतीला पाणी नाही आणि अशा परिस्थितीत जर आपण शिक्षण घेतलं नाही, कुठंतरी पदावर गेलो नाही तर आपल्या जीवनाचं सार्थक होणार नाही. आणि यांच्या या आपल्या गावातले चारही I P S अधिकारी हे सर्व एक गरीब कुटुंबातले आहे, शेतकरी कुटुंबातले आहे, कुठली बी पार्श्वभूमिका नाही त्यांना की आपल्या घरात यापूर्वी कधी कुणी ग्रॅज्युएशन झालेलं आहे, कुणीतरी मोठ्या साहेब मोठ्या पदावरती साहेब आहे, असं नसताना सुद्धा यांनी अतिशय जिद्द आणि चिकाटीने शिक्षण घेतलं. गणेशने बारावीनंतर के के वाघमध्ये इंजिनिअरिंग पूर्ण केलं. इंजिनिअरिंग करत असताना त्यांनी दोन चार महिने एक प्राध्यापक म्हणून पण काम बघितलं, परंतु त्याचं मन त्या ठिकाणी रमलं नाही आणि ते सोडून तो एम पी एस सीच्या अभ्यासाला पुण्याला निघून गेला. त्याच्यानंतर आम्हाला असं वाटायचं गणेश हाही ही नोकरी ठेवा, परंतु गणेश म्हणे नाही, माझं याच्यामध्ये मन रमत नाही, मी त्या नोकरीला जाणार. आणि तो पुण्याला अभ्यासाला निघून गेला. अभ्यासाला निघून गेल्यानंतर त्याचे दोन तीन वर्षे गेले. पहिल्यांदा गणेश हा फॉरेस्ट खात्यामध्ये अधिकारी म्हणून झाला, परंतु त्याचं त्याही ठिकाणी मन रमलं नाही. नंतर आपली परिस्थिती हालाकीची असल्यामुळे तुकारामने आम्ही त्याला खूप समजावण्याचा प्रयत्न केला. नंतर तो कक्षाधिकारी झाला. मग आता म्हटलं बाबा आपली परिस्थिती नाही आहे, परंतु या परिस्थितीत नसताना फक्त ही नोकरी तू जॉईन कर, पुढे शिक्षण कर. आणि हे शिक्षण करत असताना आम्हाला जी मोलाची साथ भेटली ते आमचे जावई पांडुरंग सोनवणे यांनी आमच्या या गणेशच्या शिक्षणामध्ये खूप असा मोलाचा वाटा उचलला आहे आणि त्यांचे उपकार आम्ही कितीही प्रयत्न केले तरी हे आमच्या ज्याने पेटू शकणार नाही. या मुलांनी ज्या ठिकाणी ॲक्च्युली ज्या घरामध्ये अभ्यास केला, ज्या खोलीमध्ये, छोट्या खोलीमध्ये अक्षरशः ढेकणं होते आणि या ढेकणाच्या खोलीमध्ये त्यांनी अभ्यास करून आपल्या नाव या लौकिक महाराष्ट्रामध्ये कमावलं, हे खूपच अभिमानास्पद आहे. मला यांच्यातून असं सांगायचं आहे, इतर कुणी जे अभ्यास करत असेल याला परिस्थितीची गांभीर्य घेऊ नका. तुमची मेहनत असेल यश तुमच्या पदरी हमखास पडेल.
जर खरं बघितलं तर गेल्या दहा वर्षापासून आपल्या तालुक्याला एक चांगला वारसा मिळतोय.
आणि मग आपल्या गावचे I S Ravindra Khatale असतील किंवा आता ही नवीन झालेली पिढी असेल, पण यांचा मूळ पाया जर यांच्यामध्ये जिद्द कोणी निर्माण केली असेल, यांच्यामध्ये जे असं जे भरलं असेल ते आपले I R S जे आहेत भरत आंधळे, ज्यांनी संपूर्ण राज्यामध्ये एक काळ असा होता की आम्ही त्यांच्याकडे आता भेटायला गेलो तर अजित पवारांचा त्यांना फोन होता की त्यांचा वेटिंगला त्यांचा नंबर होता की आमच्याकडे तुम्ही मार्गदर्शनासाठी यावं म्हणून. म्हणजे भरत आंधळेंनी ज्यांच्यामध्ये जी स्फूर्ती निर्माण केली त्याचे फळ आपल्याला या पुढीला मिळत आहेत आणि यांनी आता त्यांच्या पुढच्या पिढीमध्ये ते पुढे हे करणार आहेत की यांचं मार्गदर्शन पुढच्या पिढीला कसं मिळेल यासाठी ही नवीन अधिकारी आता आपल्या गावांना इतर आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतील. आताच प्रमोदानी यांनी सांगितलं का फक्त गणेश आणि बाळासाहेब मुळे साहेबच बोलतील, कारण वेळेअभावी त्यांनी पण इच्छा व्यक्त केली की आम्ही सगळ्यांनी बोलण्यापेक्षा या दोघांचं मार्गदर्शन महत्वाचं आहे. तर आपण बघितलंय की मार्गदर्शन मिळाल्यानंतर आणि जिद्द तयार झाल्यानंतर हे अतिशय जिद्दीने काम करतात. रवींद्रने तर मला वाटतं दोन वर्ष मी आमचे मित्र ज्ञानेश्वर खताळांशी बोललो होतो, दोन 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 वर्ष त्यांनी घराशी फक्त वडिलांशी सोडून कोणाशी फोनवर फोन सोडून कोणाशी बोलत नव्हते. म्हणजे इतकी जर तुमची जर कमिटमेंट स्वतःसाठी असेल तरच आपण ह्या परिस्थितीमध्ये आपण पुढे जाऊ शकतो. जिद्द आणि चिकाटी जर आपल्याकडे असेल तर आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण मात करून आपण पुढे जाऊ शकतो. तसं आपल्या गावाला तसं बघितलं तर आपण आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो, अनेक लोक आपल्याला सांगतात तुमच्या पाटोळ्यामध्ये आता म्हणजे जसे आपल्याकडे खाण तयार झाली असं म्हणावं लागेल. जास्तीत जास्त अधिकारी आपल्या गावातून निर्माण होत आहेत, त्याचे आदर्श आता आम्ही जेव्हा नाशिकमध्ये असतो गव्हर्नमेंटच्या समजा कॉर्पोरेशन ऑफिसला असेल, जिल्हा परिषदला असेल, तर ते सरळ लोक सांगत असतात की तुमच्या गावचं नाव खूप मोठं झालंय, तुमच्याकडनं खूप मार्गदर्शन घेण्यासारखं गाव आहे, असं तुमच्याकडे काय आहे? आम्ही सांगतो की आमच्याकडे दुष्काळी तालुका आहे आणि दुष्काळी तालुका असल्यामुळे प्रत्येकाच्या घरात नोकऱ्या नाहीत आणि आमच्या मुलांना ते केल्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणून ते मुलं चिकाटीने चिकाटीने काम करतात आणि त्याच्यामध्ये यश संपादन करत असतात.
मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या वतीने आणि आमच्या महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो की त्यांच्या हातून असंच चांगलं कार्य करावं. सेवा आहे ती, या सेवेच्या माध्यमातून समाजसेवा करता येते. गणेश साहेब, समाजसेवा करायला तुम्ही नुसतं हातात पाटीन दप्तर आणि ते झाडू घेतला म्हणजे समाजसेवा होत नाही. जे तुमच्या दाराची येतील तलाठी साहेब, हे सगळे मंडळी, मुळे साहेब, माझं बोलणं ऐका, तुम्ही माझे विद्यार्थीच आहात. एकच सांगतो, जी माणसं, अरे जो आलेला आपल्या दारी आलेला माणूस तो राबलेला आहे, तो पिकलेला आहे, पिचलेला आहे, खचलेला आहे, हो तो आपल्या दाराशी फुकट आलं नाही. आपल्याला शासन पैसा देणार आहे, पगार देतोय. आपण आपण फक्त एकच काम करायले, त्या रंजलेल्या गांजलेल्याचं काम जर लवकर केलं तर तीच मोठी देश सेवा होईल.
आणि ही सेवा करण्यासाठी मग तुम्हाला जी पदं मिळालेली आहे, कुणी गणेश उपजिल्हाधिकारी झाला, कुणी तहसीलदार झाले, कुणी तलाठी झाले, कुणी वेगळ्या क्षेत्रात गेले, आम्ही शिक्षक झालो, किंवा कोणी राजाभाऊ ते म्हणजे याच्यासारखी माणसं, राजकारणी माणसं आहेत, ते त्यांचा विषय काढत नाही. हे सगळं करत असताना आई वडिलांना कधीच विसरू नका. आपलं कारण नातेवाईक हे नातेवाईक असतात, त्यांना सांभाळा, कारण ते मोलाचं त्या पाकळ्यांसारखं असतं. नातेवाईक हे नाजूक संबंध असतात, रेशमाचे बंध असतात, आणि ते सगळे जर जोपासले तर मला असं वाटतं जगावर विश्वास मिळवता येतो, परंतु नातेवाईकातला विश्वास तुम्ही मिळवाल अशी माफक अपेक्षा बाळगतो.
पाहिजे सर, हे सांगितलं नाही पाहिजे. पांडुभाऊबद्दल मी काय सांगणार हो, माझ्या खांद्याला खांदा लावून काम करत असताना शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड काम आहे, गावामध्ये इतकं काम आहे सर. जो दहावीला एक नंबर येईल त्यावेळेस एक तोळा सोन्याची अंगठी आजही ते देत आहे. अशा लोकांचं कौतुक व्हायला पाहिजे. म्हणजे कार्य कार्यक्रम गणेश भाऊंचा आहे आणि मी बोलतोय पांडुभाऊंबद्दल बोलतोय, स्वपन भाऊबद्दल बोलतोय, वडिलांबद्दल बोलतोय, हे सांगितलं पाहिजे. मेघराज भाऊ एक पंधरा दिवसापूर्वी तिन्ही गावांचा पाण्याचा प्रश्न मिटला, प्रॉब्लेम आला होता, त्या माणसांनी फोन केला, अर्ध्या तासामध्ये माझ्या अगोदर तिथे जेसीबी घेऊन हजर होता. काय गरज हो? आज ती गाडी फॉर्च्युनर गाडी तिथून तर इथपर्यंत येते, हजार रुपयाचं डिझेल, या त्या सगळ्या गोष्टी हे कशासाठी हे लोक करतात? हा त्याग आहे. या सोपान खताळे असतील, नंदुभाऊ खताळे असतील, ह्या लोकांचा त्याग आहे. आपल्याला बोलणं फार सोपं असतं, एखादं काम करताना बोलणं फार असतं, ह्या असं तसं, पण ह्या लोकांचा गोरखसारखा कार्य करताय. काय सारखं वाचनाला, भाऊ आम्हाला हे कमी आहे, भाऊ आम्हाला ते कमी आहे, पण त्या माध्यमातून तरुणांना सांगणं आहे. रवींद्र खताळ्यांचं मला एक भाषण ऐक आठवतंय, ते इथं बोलले होते, कदाचित तरुणांना त्याचा वाईट वाटेल. आपण चोवीस तास, मी रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत आपण ऑनलाईन सोशल याच्या वाचतो, फेसबुक. रवींद्र भाऊंचा एक शब्द होता, दोन ते तीन वर्षे ती परीक्षा जेव्हा युपीएससीची देत होते ना, तोपर्यंत त्यांनी हे व्हॉट्सअप आणि फेसबुक कधीच वापरलं नाही, म्हणून ते आज कलेक्टर झाले. आणि राहिला सर हा राजकारण, तुमच्या माहितीसाठी हा देश हे फक्त शेवट आपण लोकशाही गणेश भाऊ स्वीकारली, हा देश जर कोण चालित असेल ना तर हे जे I S लोक झालेले ना, हा देश ते चालवतात. आज कोरोनासारखी एवढी प्रचंड परिस्थिती असताना आपण एवढं जपतोय, आपण सहजासहजी कितीतरी वेळेस नाका आणि तोंडाला हात लावतात, पण आज दिसला का एखाद्या I S अधिकाऱ्याला कोरोना झाला एवढे प्रचंड लोकांमध्ये असताना? त्यांचं एक तत्व असतं, एकदा त्यांनी ठरवलं ना एखाद्या वस्तूला हात नाही लावायचा, त्यांचा हात कधीच जाणार नाही. आल्यापासून तुम्ही तेच लगेच उदाहरण घ्या.
काढला का मास्क? आपलं तीन वेळेस माझं मास्क खाली जाय वरती जाय. हे म्हणजे ह्याच मिनिटाला आणि ह्या सेकंदाला त्याच्याकडून हा घ्यायचा अभ्यास आहे. तयाची या कळी पुण्य कुळी पुण्यपुत्र होते सात्विक, तयाच्या हरीचे वाटे देवा. खरोखरच आज संत तुकाराम महाराज यांच्या अभंगात साजेसा कार्यक्रम इथे आज पार पडत आहेत. साक्षात देवालाही हेवा वाटावा अशा कर्तृत्वाचा आज आपल्या गावात सत्कार होतो. चिरंजीव गणेश कष्ट केले, रात्र जागून काढल्या, अनेक संकटावर मात केली आणि आज यश मिळाले. तर बरेच लोक म्हणत असतील की नशिबान पोरगा. मित्रांनो, नशिबान कुठलीच गोष्ट मिळत नाही. नशिबाच्या मानगुटीवर स्वार होऊन त्यासाठी अपार साध्या कष्ट करावे लागतात. आई वडिलांचे संस्कार आणि मुलाची जिद्द, त्यातला त्या ग्रामीण जीवनाचा आदर्श डोळ्यासमोर अधिकारी मला तरी नक्कीच भावला. आजच्या कार्यक्रमानिमित्त मी गणेशला एकच सांगू इच्छितो की त्याचा स्वभाव खूप छान आहे. अर्थात त्याचा हा छान स्वभावाचा बोलाबाल आहे. हा स्वभाव पुढे राहावा आणि पुढे जात असताना आपल्या मागे समाजाचे काही ऋण आहे हे लक्षात ठेवून अनेक विधायक कामे त्याच्या हातून घडो आणि माझ्या परिवाराकडून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून परत शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद.
माझा या ठिकाणी जो तुम्ही सत्कार घडून आणला आणि यामुळे मी नक्की भारावून गेलेलो आहे. जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी यांच्या गावात आमचा आज सत्कार होतोय, यापेक्षा भाग्य आम्हाला मोठं लाभलंय. आपण सगळ्यात शेतकऱ्यांची मुलं. माझं मूळ गाव तळेगाव, तळेगाव दिघेजवळ काकडवाडी या गावचा मी. थोडक्यात पार्श्वभूमी सांगतो. आई आमच्याकडे दुष्काळ आहे हे कोणाला सांगायची गरज नाही. आई वडिलांना आई वडिलांनी शिक्षण केलं, बारावी सायन्स बारावीपर्यंत मामाने शिकवलं. मामाने शिकवल्यानंतर बारावी सायन्स केलं संगमनेरला. नंतर परिस्थिती नसताना डी एड केलं, शिक्षक झालो आणि तेव्हापासून अविरतपणे सिन्नरमध्ये आहे. धुळवड या गावाला पाच ते सहा वर्ष शिक्षक म्हणून नोकरी केली. त्यानंतर एस टी आय म्हणून नाशिकला येथे आता सध्या कार्यरत आहे जी एस टी ऑफिसला. आणि मधल्या काळात राज्यसेवेची तयारी केली. दोन हजार तुम्हाला थोडक्यात मार्गदर्शन म्हणून सांगतो काय आहे मार्गदर्शन. दोन हजार पंधरापासून मी कंटिन्यू राज्यसेवा इंटरव्ह्यू देत होतो, पण नक्कीच असं थोडं थोडं मार्काने राहून जायचो. पण मग असं मनात वाटायचं का आपण इंटरव्ह्यूपर्यंत जातोय म्हणजे आपल्यात नक्कीच काहीतरी आहे, म्हणजे सोडायला नाही पाहिजे. त्यानंतर खताळे रवींद्र खताळे भाऊंचा रिझल्ट आला आणि परत एक नवीन उर्मी मिळाली. नंतरच्या काळात हसे साहेब आणि खताळे साहेब यांचं मार्गदर्शन मिळालं. आपण कुठे चुकतोय, कुठं सुधारणा करायला पाहिजे, अभ्यास कसा करायला पाहिजे याचं हळूहळू मार्गदर्शन मिळत गेलं. आणि ते आज जे नायब तहसीलदार पदी मी माझी निवड झाली ते मी म्हणतो या मार्गदर्शनाचंच हे फळ आहे. आणि हे मार्गदर्शन तुम्हाला गावात पदोपदी मिळणार आहे.